नमस्कार मित्रांनो, वसई विरार महानगरपालिकेमार्फत आरोग्य विभागात विविध पदांची भरती केली जाणार आहे, ज्यासाठी उमेदवारांना सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपर्यंत ऑफलाईन पद्धतीने अर्ज करणं आवश्यक असणार आहे. अर्जाचा विहित नमुना देखील मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जी पी डी एफ दिलेली आहे त्या पी डी एफच्या शेवटी दिलेला आहे. मित्रांनो, एकशे त्रेपन्न पदांची ही मोठी भरती असणार आहे, ज्यासाठी उमेदवारांचं वय अठरा ते अडतीसच्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. अठरा हजार ते पंच्याहत्तर हजारापर्यंत पगार उमेदवारांना या पदांसाठी दिला जाणार आहे. यामध्ये कोणकोणती पदं असणार आहे, काय पगार असणार आहे, कशा पद्धतीने ॲप्लिकेशन करायचं, निवड प्रक्रिया नेमकी कशी असणार आहे, संपूर्ण माहिती आज आपण सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, जसं की तुम्ही बघू शकता, वसई विरार महानगरपालिकेमार्फत आरोग्य विभागात ही भरती केली जात आहे. आरोग्य विभागाच्या अंतर्गत येणाऱ्या विविध कार्यक्रमाअंतर्गत ही पदभरती असणार आहे. यामध्ये काही पदं जी आहे त्यासाठी डायरेक्टली मुलाखत असणार आहे, मात्र काही पदांसाठी या ठिकाणी गुणांकन पद्धत म्हणजे मेरिट पद्धत अवलंबली जाणार आहे. यामध्ये वैद्यकीय अधिकारी, बालरोग तज्ज्ञ, साथरोग तज्ज्ञ, शहर गुणवत्ता कार्यक्रम समन्वयक, एम बी बी एस पूर्णवेळ अर्धवेळ या पदांसाठी उमेदवारांच्या थेट मुलाखती दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ते सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या कालावधीमध्ये वसई विरार शहर महानगरपालिका मुख्य कार्यालय सामान्य परिषद कक्ष ए विंग सातवा मजला यशवंतनगर विरार पश्चिम येथे सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजेपर्यंत घेतल्या जाणार आहेत. मात्र बाकीचे जे काही पदं या ठिकाणी आहे, ज्यामध्ये तुम्ही बघू शकता वैद्यकीय अधिकारी B M S, staff nurse स्त्री, औषध निर्माता, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, कार्यक्रम सहाय्यक व बहुउद्देशीय आरोग्य सेवक पुरुष या संवर्गातील पदांची मुलाखत न घेता थेट गुणांकन पद्धतीने म्हणजे मेरिट पद्धतीने या ठिकाणी निवड जी आहे ती केली जाणार आहे. नेमकी गुणांकन पद्धत काय आहे हे देखील आपण सविस्तरपणे व्हिडिओमध्ये पुढे बघणार आहोत. अशा उमेदवारांनी विहित नमुन्यात अर्ज करणं आवश्यक असणार आहे. आता ह्या अर्जाचा नमुना देखील मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये शेवटी दिलेला आहे, तिथे जाऊन तो तुम्हाला व्यवस्थित डाउनलोड करायचा आहे, व्यवस्थित तो तुम्हाला अचूक भरायचा आहे आणि त्या अर्जासोबत तुम्हाला सर्व आवश्यक ते गुणपत्रके, प्रमाणपत्रांच्या मूळ प्रती स्वसाक्षांकित म्हणजे झेरॉक्स करून त्या अटेस्टेड करायचे आहे आणि त्या जोडायच्या आहेत. त्यानंतर तो अर्ज तुमच्या सर्व प्रमाणपत्रांच्या जोडलेल्या प्रती तुम्हाला एका एन्व्हेलोपमध्ये सीलबंद करायच्या आहे. त्या एन्व्हेलोपमध्ये तुम्ही तुम ज्या पदासाठी अर्ज करताय त्या पदाचं नाव त्यावरती लिहायचं आहे आणि तो इन्व्हेलोप तुम्हाला दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ते सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या कालावधीमध्ये वसई विरार शहर महानगरपालिका मुख्य कार्यालय, तळमजला, यशवंतनगर, विरार पश्चिम येथे प्रत्यक्षात म्हणजेच बाय हँड किंवा टपालद्वारे किंवा कोरिअरद्वारे सादर करायचं आहे. तर अशा पद्धतीने काही पदं जे आहे ते मुलाखतीद्वारे या ठिकाणी भरली जाणार आहे, तर काही पदांसाठी या ठिकाणी गुणांकन पद्धत अवलंबली जाणार आहे. आता कोणकोणती ती पदं असणार आहे, काय पगार असणार आहे, किती जागा असणार आहे, काय एज्युकेशन क्वालिफिकेशन असायला हवं, संपूर्ण डिटेल्स तुम्ही या टेबलमध्ये बघू शकता. तुमच्या माहितीसाठी ही पी डी एफ मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. यामध्ये पहिलं जे पद आहे बहुउद्देशीय आरोग्य सेवक हे असणार आहे. पुरुषांसाठी हे पद असणार आहे, स्त्रियांना या पदासाठी ॲप्लिकेशन करता येणार नाही, हे लक्षात ठेवायचं आहे. सदोतीस जागा असणार आहे. यासाठी बारावी सायन्स आणि पॅरामेडिकल बेसिक ट्रेनिंग कोर्स किंवा सॅनिटरी इन्स्पेक्टर कोर्स तुमचा उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये बहुउद्देशीय आरोग्य सेवक म्हणजे एम पी डब्ल्यूचा अनुभव असलेल्या उमेदवारांना या पदासाठी विशेष प्राधान्य दिलं जाणार आहे. अठरा ते अडतीसच्या दरम्यान उमेदवारांचं वय असणं आवश्यक असणार आहे. मात्र राखीव प्रवर्गातील उमेदवारांना त्रेचाळीस वर्षापर्यंत ॲप्लिकेशन करता येणार आहे. अठरा हजार रुपये प्रति महिना इतका पगार उमेदवारांना या पदासाठी दिला जाणार आहे. पुढचं जे पद आहे कार्यक्रम सहाय्यक, एक जागा असणार आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी आणि मराठी इंग्रजी टंकलेखनाचा तीस शब्द प्रति मिनिट इतका टायपिंग स्पीड उमेदवारांकडे असणं या पदासाठी आवश्यक असणार आहे. याही पदासाठी अडतीस वर्षापर्यंत उमेदवारांचं वय असणं आवश्यक असणार आहे. अठरा हजार रुपये प्रति महिना इतका पगार उमेदवारांना याही पदासाठी दिला जाणार आहे. पुढचं पद आहे प्रयोगशाळा तंत्रज्ञ, तीन जागा असणार आहे. B S C with D M L T तुम्ही केलेला आहे. अडतीस वर्षापर्यंत तुमचं वय आहे तर तुम्ही या पदासाठी ॲप्लिकेशन करू शकता. अठरा हजार सातशे इतका पगार उमेदवारांना या पदासाठी दिला जाणार आहे. त्यानंतर औषध निर्माता एक जागा असणार आहे. बी फार्मसी किंवा डी फार्मसी तुम्ही केलेलं आहे, तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता. याही पदासाठी अठरा ते अडतीसच्या दरम्यान उमेदवारांचं वय असणं आवश्यक असणार आहे. सतरा हजार रुपये प्रति महिना इतका पगार उमेदवारांना या पदासाठी दिला जाणार आहे. आता पुढचं जे पद आहे औषध निर्माता, हे पद एन एच यू एम या कार्यक्रमाअंतर्गत भरलं जाणार आहे आणि या ठिकाणी जे औषध निर्माता पद होतं ते एन टी ई पी या कार्यक्रमाअंतर्गत भरलं जाणार आहे. यामध्ये हे जे पद आहे एक जागा असणार आहे. याही पदासाठी सेम एज्युकेशन असणार आहे, सेम वय आणि वीस हजार आठशे इतका पगार उमेदवारांना या ठिकाणी दिला जाणार आहे. पुढचं जे पद आहे मित्रांनो स्टाफ नर्स स्त्री हे पद असणार आहे. या पदासाठी जी एन एम किंवा बी एस सी नर्सिंग उमेदवारांचे असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये पंधरा वित्त आयोगांतर्गत बारा जागा तर एन यू एच एम या अंतर्गत सहा जागा भरल्या जाणार आहे. याही पदासाठी उमेदवारांचं वय अडतीस वर्षापर्यंत असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये पंधरा वित्त आयोगांतर्गत स्टाफ नर्स हे जे पद भरलं जाणार आहे त्यासाठी वीस हजार रुपये प्रति महिना तर एन यू एच एम या अंतर्गत जे पद भरलं जाणार आहे त्यासाठी चौतीस हजार आठशे इतका पगार उमेदवारांना या ठिकाणी दिला जाणार आहे. त्याचे देखील डिटेल्स तुम्ही बघू शकता. या व्यतिरिक्त काही पदं जे आहे ते तुमचे मुलाखतीद्वारे या ठिकाणी भरलं जाणार आहे. यामध्ये वैद्यकीय अधिकारी एम बी बी एस हे पद असेल, अर्धवेळ वैद्यकीय अधिकारी एम बी बी एस हे पद असेल. या पदांसाठी मात्र एम बी बी एस उमेदवारांचं असणं आवश्यक असणार आहे. सत्तर वर्षापर्यंत उमेदवारांना या पदांसाठी ॲप्लिकेशन करता येणार आहे. पगार देखील प्रत्येक पदासाठी तुम्ही या ठिकाणी पदानुसार बघू शकता.
यामध्ये शहर गुणवत्ता कार्यक्रम समन्वयक एक जागा असणार आहे. कोणतेही मेडिकल ग्रॅज्युएशन तुमच्याकडे असेल, अडतीस वर्षापर्यंत तुमचं वय असेल तर तुम्ही या पस्तीस हजार पगारासाठी ॲप्लिकेशन करू शकता. या व्यतिरिक्त पेडियाट्रिशियन, साथरोग तज्ज्ञ म्हणजे एपिडेमिओलॉजिस्ट यांसारखी महत्त्वाची पदं देखील या ठिकाणी भरली जाणार आहे. याही पदांसाठी सत्तर वर्षापर्यंत उमेदवारांचं वय असणं आवश्यक असणार आहे. तुमच्या एज्युकेशन क्वालिफिकेशननुसार तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. तुमच्या माहितीसाठी ही पी डी एफ मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. अधिक माहिती तुम्हाला W W W dot V V C M C dot in या संकेतस्थळावरनं घेता येणार आहे. यासाठी या संकेतस्थळाची लिंक देखील मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. बाकी अर्ज करण्याबाबतच्या काही सविस्तर सूचना या ठिकाणी दिलेल्या आहे. अर्ज करतेवेळी तुम्हाला तुमचा ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर अचूक देणं आवश्यक असणार आहे, कारण यानंतरचे अपडेट तुम्हाला तुमच्या याच मोबाईल नंबरमार्फत आणि याच ईमेल ॲड्रेसमार्फत दिले जाणार आहे. बाकी संपूर्ण सूचना तुम्ही या ठिकाणी वागू बघू शकता. यामध्ये तुमचा अनुभव असेल, लहान कुटुंबांचं प्रमाणपत्र, निवड प्रक्रिया नेमकी कशी असणार आहे ते तुम्ही बघू शकता. यामध्ये काही पदांसाठी मुलाखत असणार आहे, मात्र काही पदांसाठी गुणांकन पद्धत या ठिकाणी राबवली जाणार आहे. आता ज्या पदांसाठी मुलाखत असणार आहे अशा पदांसाठी पन्नास मार्कची मुलाखतचं डिस्ट्रीब्युशन तुम्ही या ठिकाणी बघू शकता. मात्र ज्या पदांसाठी गुणांकन पद्धत असणार आहे त्या पदांसाठी तुम्हाला अंतिम वर्षाला एक मिळालेल्या एकूण गुणाच्या आधारे पन्नास गुण दिले जाणार आहे. त्यानंतर ज्या पदासाठी तुम्ही अर्ज करता त्या पदासाठी जी शैक्षणिक अर्हता तुमची गरजेची आहे त्यापेक्षा अधिक शैक्षणिक अर्हता जर तुमच्याकडे असेल, म्हणजे उच्च शिक्षण असेल, तर त्यासाठी वीस गुण तुम्हाला दिले जाणार आहे आणि संबंधित पदाशी निगडीत काही अनुभव तुमच्याकडे असेल तर त्यासाठी तीस गुण, अशा एकूण शंभर गुणांपैकी या ठिकाणी गुणांकन यादी तयार केली जाणार आहे आणि पात्र अशा उमेदवारांना नियुक्ती दिली जाणार आहे. बाकी सर्वसाधारण सूचना उमेदवारांसाठी या ठिकाणी दिलेल्या आहे. सदर पद जे आहे हे कंत्राटी स्वरूपाचं आहे. अकरा महिन्याच्या कालावधीकरता हे पद भरलं जाणार आहे, हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. बाकी अर्जाचा नमुना तुम्ही या ठिकाणी बघू शकता. या ठिकाणी तुम्हाला तुमचा फोटोग्राफ लावायचा आहे. बाकी तुम्हाला तुमची वैयक्तिक माहिती, शैक्षणिक माहिती, काही अनुभव असेल तर अनुभव संदर्भाची माहिती तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे. आणि सर्वात शेवटी तुम्हाला तुमच्या अर्जासोबत हे जे डॉक्युमेंट या ठिकाणी दिले आहे या सर्व डॉक्युमेंटच्या सेल्फ अटेस्टेड फोटोकॉपी जोडायच्या आहे. त्या एका इन्व्हेलोपमध्ये सीलबंद करायच्या आहे आणि तो इन्व्हेलोपवरती तुम्हाला ज्या पदासाठी तुम्ही अर्ज करतात त्या पदाचं नाव लिहायचं आहे, तुमचं नाव लिहायचं आहे आणि दिलेल्या ॲड्रेसवरती बाय हँड म्हणजे समक्ष जाऊन किंवा कोरिअरद्वारे सादर करायचे आहे. तर अशा पद्धती मित्रांनो एकंदरीत ही प्रोसेस होती. वसई विरार महानगरपालिकेमार्फत ही एकशे त्रेपन्न पदांची मोठी भरती केली जाणार आहे, ज्यासाठी तुम्हाला लवकरात लवकर ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. बाकी अर्ज करतेवेळी कोणत्याही प्रकारची अडचण तुम्हाला येत असेल तुम्ही मला विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.